नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अपकमिंग तुमची समाज कल्याण भरती परीक्षा जी आहे जवळ येत आहे. विद्यार्थ्यांच्या मनामध्ये तरीही संभ्रम आहे की परीक्षा पोस्टपोन होईल का. तर हे जे चर्चा करण्याचे विषय आहेत तर त्याला आपण थोडंसं पूर्णविराम देऊया आणि आपली तयारी जी आहे ती आपली तयारी आपण कंटिन्यू ठेवूया. ठीक आहे, ओके. तर जे विद्यार्थी समाज कल्याण भरती परीक्षेसाठी तयारी करत आहेत अशा विद्यार्थ्यांसाठी एक लास्ट शॉट किंवा एक लास्ट चान्स म्हणून आपण इथं एक बॅच स्टार्ट करत आहोत, समाज कल्याण भरती अधिकारी. विद्यार्थ्यांची डिमांड अशी असते की फक्त समाज कल्याण हाच विषय शिकवला जावा, इतर विषय आम्हाला नको आहेत वगैरे वगैरे जे काय असतील ते असतील. पण आपण अतिशय माफक फीजमध्ये सगळंच कंटेंट देण्याचा प्रयत्न करत आहोत. उद्यापासून, तसं तर आजपासूनच आपण बॅच स्टार्ट केलेली आहे. पूर्णपणे रेकॉर्डेड बॅच आहे. तुम्हाला हंड्रेड पर्सेंट कॉन्सेप्ट क्लिअरिटी जी आहे या बॅचमधून होणार आहे. बॅच मी स्वतः घेणार आहे. माझे बरेच लेक्चर तुम्ही केसागरच्या प्लॅटफॉर्मवरती बघितलेले असतील. तर जे इच्छुक विद्यार्थी आहेत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मी माझा नंबर शेअर करेन किंवा इथं सेशनमध्ये पण मी तुम्हाला माझा नंबर शेअर करते. तुम्ही मला पर्सनली कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज पण करू शकता. ठीक आहे, ओके. तर इथं जर आपण बघितलं तर समाज कल्याण भरती परीक्षेसाठी आपल्याला बुक्स भरपूर आहेत, अतिशय क्वालिटी बुक्स आहेत. जसं की एम पी एस सी समाज कल्याण विभाग, <clears throat> पूर्वीच्या सहा संस्कृत प्रश्नपत्रिका विश्लेषणात्मक आणि स्पष्टीकरणासह प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा रोल खूप मोठा असतो. त्याच्यानंतर तुम्हाला इथं विज्ञान आणि अभियांत्रिकी घटक आहे ज्याच्यावरती खूप जास्त मेहनत आपल्याला घ्यावी लागते, कारण सहजासहजी हे कंटेंट तुम्हाला कुठंच मिळत नाही. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं भारतातील समाज कल्याण प्रशासन आहे, सेपरेट तुम्हाला सोशोलॉजीचं पुस्तक मिळत आहे इथं. तर पुस्तकं तुमच्याकडे भरपूर ऑप्शन आहेत, अतिशय क्वालिटी बुक्स आहेत आणि पुस्तकं प्रत्येक विद्यार्थ्यांनी वापरली पाहिजेत. समाज कल्याण अध्ययनसाठी सेपरेट बुक आहे, कारण सध्याचा जर परीक्षेचा ट्रेंड तुम्ही बघितला वस्तुनिष्ठ स्वरूपामध्ये पण तुम्हाला पुस्तक मिळून जाईल प्रॅक्टिससाठी. तर सध्याचा ट्रेंड जर बघितला आणि ओल्ड क्वेश्चन पेपर जर तुम्ही बघितले तर तुमच्या एक गोष्ट लक्षात येईल की पूर्वीचे क्वेश्चन पेपर बघून ही परीक्षा तुम्हाला पास होता येणार नाही. ठीक आहे, कारण का बराच मोठा काळ लोटलेला आहे, त्याच्यामुळं अगदी तसेच क्वेश्चन विचारतील याची गॅरंटी अजिबात नाहीये. ओके, तर पुस्तकं तुम्हाला मागवायची असतील तर तुम्ही Ksagar पब्लिकेशनच्या ऑफिशियल वेबसाईटवरून मागवू शकता. अमेझॉन फ्लिपकार्टवरती पण पुस्तकं अवेलेबल आहेत किंवा तुम्ही बुक हाऊसला जाऊन पण पुस्तकं घेऊ शकता. ठीक आहे, ओके. तर सगळ्यात महत्त्वाचा भाग काय येतो माहिती का, की परीक्षेमध्ये काय विचारतात. ठीक आहे, आणि ते सगळं कसं समजून घेतलं पाहिजे हे खूप महत्वाचं आहे. मार्केटमध्ये चला तर आज आपण स्टार्ट करत आहोत समाजशास्त्राच्या व्याख्या. तर सब्जेक्ट जो असतो ना, तर त्या सब्जेक्टचा जो बेस असतो किंवा सुरुवात असते, सुरुवातीपासून तुम्ही जितकं व्यवस्थित कराल तितके तुम्हाला क्वेश्चन जे आहेत ना कितीही डिफिकल्ट लेवलचे विचारू द्यात, तुम्हाला इथं उत्तरं येऊन जातील. ठीक आहे. जनरली आपण काय करतो, आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर बघतो आणि त्याच्याप्रमाणे आपण काही पार्ट स्किप करायला जातो, पण असं स्किप करू नका. समाजशास्त्राचं स्वरूप आणि समाजशास्त्राच्या ज्या व्याख्या आहेत याच्यावरती तुम्हाला एकतरी क्वेश्चन विचारला जातो. तर याच्यामध्ये तुम्हाला एक नऊ डेफिनेशन आहेत, या नऊ डेफिनेशन पैकी दोन ते तीन डेफिनेशनवरती पूर्वी पण प्रश्न विचारलेले आहेत. फॉर एक्झाम्पल मॅक्स वेबर असतील किंवा एमिल दुर्खीम असतील, ऑगस्ट कॉम्ट असतील, यांच्यावरती शंभर टक्के एखादा क्वेश्चन तुम्हाला विचारला जातो. ठीक आहे. तर आपण टू the point जातोय, जे एक्झामला विचारणार आहे असाच पार्ट आपण इथं कव्हर करतोय. ठीक आहे. ओके हो का, इथे तुम्हाला मॅक आयव्हर आणि पेज यांची डेफिनेशन दिसत आहे. आता डेफिनेशन कशा लक्षात ठेवायच्या हे मी तुम्हाला प्रत्येक सेशनमध्ये सांगितलेलं आहे. मॅक आयव्हर आणि पेज काय म्हणतात, समाजशास्त्र हे सामाजिक संबंधाचा अभ्यास करणारं शास्त्र आहे. ठीक आहे. ओके. तर यांनी काय सांगितलं की समाजशास्त्र सामाजिक संबंधांचा अभ्यास करतं. मॅक्स वेबर काय म्हणतात, मॅक्स वेबर म्हणतात की सामाजिक क्रियांचे अर्थापनात्मक आकलन करण्याचा प्रयत्न करणारे शास्त्र म्हणजे समाजशास्त्र. ठीक आहे. तर इथे तुम्हाला अर्थापनात्मक आकलन हा शब्द फक्त लक्षात ठेवायचा मॅक्स वेबर यांच्या डेफिनेशन मधला. डेव्हिड ड्रेसलर काय म्हणतात, डेव्हिड ड्रेसलर म्हणतात की मानवी आंतरक्रियाचा वैज्ञानिक पद्धतीने केलेला अभ्यास म्हणजे समाजशास्त्र. ठीक आहे. तर इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे, मानवी आंतरक्रिया वैज्ञानिक पद्धतीने केलेला अभ्यास. ओके. हॅरी जॉन्स काय म्हणतात, हॅरी जॉन्स म्हणतात की समाजशास्त्र हे सामाजिक समूहासंबंधीचं शास्त्र आहे. तुम्हाला फक्त काय लक्षात ठेवायचंय, सामाजिक समूह. तर आपल्याला इथं वेळ तर खूप कमी आहे आपल्याकडे. मॅक आयव्हर पेज यांच्या डेफिनेशन मधला शब्द लक्षात ठेवा, मॅक्स वेबर यांच्या डेफिनेशन मधला लक्षात ठेवा, डेव्हिड ड्रेसलर यांच्या लक्षात ठेवा आणि हॅरी जॉन्स. ठीक आहे. Okay, clear. Next आपण जाऊया, पुढची डेफिनेशन आहे एमिल दुर्खीम. याला I am P करा, विचारली जाऊ शकते. एमिल दुर्खीम म्हणतात की सामाजिक संस्थांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे समाजशास्त्र. मी तुम्हाला सामाजिक संस्थांबद्दल एक लेक्चर अपलोड केलं होतं, तुम्ही बघितलंही असेल. तर सामाजिक संस्थांचा अभ्यास करणारं शास्त्र म्हणजे समाजशास्त्र. ओके. त्याच्यानंतर हॉर्टन आणि हंट यांची एक डेफिनेशन आहे, मानवाच्या सामाजिक जीवनाचा शास्त्रीय पद्धतीने केलेला अभ्यास म्हणजे समाजशास्त्र होय. ठीक आहे. ओके. तर इथं पण त्यांनी मानवाच्या सामाजिक जीवनाचा अभ्यास म्हटलंय शास्त्रीय पद्धतीनं. किंग्सले डेव्हिस काय म्हणतात, समाजाविषयीचे सामान्य विज्ञान म्हणजे समाजशास्त्र. ठीक आहे. किंग्सले डेव्हिस म्हणतात की समाजाविषयीचे जे सामान्य विज्ञान आहे ते म्हणजे समाजशास्त्र. ओके. त्याच्यानंतर ऑगस्ट कॉम्ट यांची डेफिनेशन आपल्याला विचारली जाऊ शकते, समाजशास्त्र हे सामाजिक व्यवस्था आणि प्रगती यांचं शास्त्र आहे. ओके. तर ऑगस्ट कॉम्ट म्हणतात की समाजशास्त्र हे सामाजिक व्यवस्था आणि प्रगती यांचं शास्त्र आहे. मार्शल जॉन्स काय म्हणतात? मनुष्याचा इतर मनुष्याशी असणाऱ्या संबंधाचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये केला जातो. तर नऊ डेफिनेशन तुम्ही बघितल्या, नऊ डेफिनेशन बघितल्यानंतर तुम्हाला काय समजलं की तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली की समाजशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो? समाजशास्त्रामध्ये सामाजिक संबंधांचा अभ्यास केला जातो. बघा या डेफिनेशनवरनं तुम्हाला काय समजलं, ठीक आहे. डेफिनेशनवरनं आपल्याला समजलं की समाजशास्त्रामध्ये मानवाच्या सामाजिक संबंधाचा अभ्यास केला जातो. म्हणजे काय माहिती का? फॉर एक्झाम्पल बघा, आई व मुलगा, ठीक आहे, आई व मुलगा, शिक्षक आणि विद्यार्थी, ओके, शिक्षक आणि विद्यार्थी, ठीक आहे, किंवा दुकानदार आणि गिराईक यांच्यामधले संबंध, याला आपण म्हणतो सामाजिक संबंध. ओके, दुसरी गोष्ट तुम्हाला इथे कळली की समाजशास्त्रात मानवी सामाजिक समूहांचा अभ्यास केला जातो. ठीक आहे, उदाहरणार्थ समूह म्हणजे तुमचं कुटुंब असेल, कुटुंब आहे, मित्र आहेत, शेजारी आहे इत्यादींचा अभ्यास. ठीक आहे, समाजशास्त्रामध्ये संस्थांचा अभ्यास केला जातो. ओके, समाजशास्त्रामध्ये मानवाच्या सामाजिक आंतरक्रियांचा अभ्यास केला जातो. असे सेंटेन्स तुम्हाला एक्झाम मध्ये येतात आणि मग आपण म्हणतो की अरे हे कसं काय, हे काय बरोबर, म्हणजे लक्षात येत नाही, कारण का आपण तेवढं डीपमध्ये वाचलेलं नसतं. आता आंतरक्रियांचा अभ्यास म्हणजे स्पर्धा असेल, संघर्ष असेल, सहकार असेल, एक्झाम्पल. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर सामाजिक क्रियांचा पण अभ्यास होतो, इथे तुम्हाला दिलंय सामाजिक क्रियांचा अभ्यास. ओके, मग याच्यामध्ये तुम्ही सामाजिक क्रियामध्ये धार्मिक क्रिया, धार्मिक क्रिया, त्याच्यानंतर भावनिक क्रिया, पारंपरिक क्रिया, तार्किक क्रिया, हे इथं तुम्ही एक्झाम्पल देऊ शकता. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर आपण बघतो की समाजशास्त्रामध्ये मानवाच्या सामाजिक जीवन पद्धतीचा पण अभ्यास केला जातो, आदिवासी जीवन पद्धती, ग्रामीण जीवन पद्धती. ओके, तर हे एक्झाम्पल तुम्हाला लक्षात ठेवायचे. डेफिनेशन बघून फक्त सोडून द्यायचे का नाही, डेफिनेशन वरून तुम्हाला सब्जेक्ट मॅटर ऑफ सोशोलॉजी समजतं. ओके, आणि एक्झाम मध्ये डायरेक्ट तुम्हाला समाजशास्त्रामध्ये धार्मिक क्रिया, भावनिक क्रिया, पारंपरिक क्रिया, तार्किक क्रियांचा अभ्यास केला जातो असं जर सेंटेन्स असेल, पण तुम्हाला जर हे माहीतच नसेल की सामाजिक क्रियांचा अभ्यास समाजशास्त्रामध्ये केला जातो आणि सामाजिक क्रिया कोणत्या आहेत, धार्मिक क्रिया, भावनिक क्रिया, तर तुम्हाला तिथं उत्तरं अजिबात येणार नाहीत, लक्षात घ्या. ठीक आहे, इझी ते मॉडरेट लेवलचे क्वेश्चन असतात, पण मॉडरेट ते डिफिकल्ट लेवलचे पण क्वेश्चन तुम्हाला विचारले जातात. ठीक आहे, ओके, क्लिअर. तर I hope तुम्हाला डेफिनेशन वरून हा पार्ट तर समजला असेल. क्लिअर. आता आपल्याला बघायचं की समाजशास्त्राचा अभ्यास विषय, बरोबर, व्याख्यांचा विचार तुम्ही केला, व्याख्यांचा विचार केल्यावर तुम्हाला समाजशास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो हे समजलं. Okay, clear. आता इथं हे जे सामाजिक संबंधाचा अभ्यास, सामाजिक क्रियांचा अभ्यास हे आपल्याला डिटेलमध्ये एक्सप्लेन करायचंय, कारण का याच्यामध्ये तुम्हाला क्वेश्चन विचारण्याची शक्यता जास्त असते. ठीक आहे, बघा सामाजिक संबंधांचा अभ्यास काय म्हटलेलं आहे, मॅकआयव्हर आणि पेज काय म्हणतात. मॅकआयव्हर आणि पेज म्हणतात की समाजशास्त्रामध्ये सामाजिक संबंधाचा अभ्यास केला जातो, बरोबर. मानव जो आहे ना, मानव समाजात राहतो, बरोबर, समाजात राहून आपलं जीवन व्यतीत करत असतो. त्यावेळी त्याचा अनेक इतर व्यक्तींशी कोणत्या ना कोणत्या कारणांनी वारंवार संबंध येतो का, येतो, बरोबर, संबंध येत असतो. आणि या संबंधाचा अभ्यास जो आहे ना, या संबंधाचा अभ्यास हा समाजशास्त्राचा मुख्य अभ्यास विषय आहे. ठीक आहे, मुख्य अभ्यास विषय. ओके, तर मॅकआयव्हर आणि पेज यांचं हे मत आहे. सामाजिक संबंधाचे किती प्रकार असतात विचारलं जाऊ शकतं तुम्हाला. सामाजिक संबंधांचे तीन प्रकार असतात. ठीक आहे, ओके. याच्यामध्ये पहिला प्रकार येतो व्यक्ती आणि व्यक्ती. दुसरा प्रकार येतो व्यक्ती आणि समूह. तिसरा प्रकार येतो समूह आणि समूह. ठीक आहे, ओके. तर लक्षात घ्या, सामाजिक संबंधाचे किती प्रकार आहेत, तीन प्रकार आहेत. Okay, clear. आता व्यक्ती आणि व्यक्ती, तर समाजामध्ये व्यक्ती व्यक्तीमध्ये संबंध असतात. जसं की मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं, आई आणि मुलगा, आई आणि मुलगी, दोन भाऊ दोन बहिणी यांच्यामधला संबंध. व्यक्ती आणि समूह म्हटलंय, समाजामध्ये व्यक्ती आणि समूहामध्ये संबंध असतात असतात. उदाहरणार्थ शिक्षक आणि विद्यार्थी आहेत, नेता आणि अनुयायी आहेत, वक्ता आणि श्रोते आहेत, दुकानदार आणि गिराईक आहे. ओके, समूह आणि समूह, बघा समाजामध्ये समूहा समूहामध्ये पण संबंध असतो. उदाहरणार्थ गावाचा तालुक्याशी संबंध, तालुक्याचा जिल्ह्याशी संबंध, जिल्ह्याचा राज्याशी संबंध, बरोबर. आता हे सामाजिक संबंध समायोजनात्मक, सहकार्यात्मक किंवा संघर्षात्मक असू शकतात. तुम्हाला क्वेश्चन बनतो बरं का, सामाजिक संबंध हे कसे असतात? सामाजिक संबंध हे एकतर समायोजनात्मक असू शकतात, सहकार्यात्मक असू शकतात, स्पर्धात्मक असू शकतात किंवा संघर्षात्मक असू शकतात. ठीक आहे, आणि अशा सगळ्या सामाजिक संबंधांचा अभ्यास जो आहे ना, हा कशामध्ये केला जातो?
समाजशास्त्रामध्ये केला जातो. ठीक आहे, क्वेश्चन कसे बनतात त्याचा विचार करा. ओके, त्याच्याबरोबरच सामाजिक संबंधांचं स्वरूप, सामाजिक संबंधाचे प्रकार, सामाजिक संबंधातील परिवर्तनासाठी जबाबदार असणारे घटक या सगळ्यांचा अभ्यास शास्त्रीय दृष्टिकोनातून कशामध्ये केला जातो? समाजशास्त्रामध्ये केला जातो. ओके, क्लिअर? तर हे इथं तुम्ही क्लिअर करून घ्या. सामाजिक संबंधांचा अभ्यास किती प्रकार आहे? तीन प्रकार आहे. डेफिनेटली क्वेश्चन बनू शकतो इथं. ओके, क्लिअर? तर पहिला पॉइंट आपण इथं क्लिअर केला. सेकंड पॉइंट बघा, सामाजिक क्रियांचा अभ्यास किंवा ऑब्लिक करा इथं आंतरक्रियांचा अभ्यास. ठीक आहे, आंतरक्रियांचा अभ्यास. Okay, study of social actions. बघा, सामाजिक क्रियांचा किंवा सामाजिक आंतरक्रियांचा अभ्यास कशामध्ये केला जातो? समाजशास्त्रात. कोणी म्हटलंय? वेबर आणि डेव्हिड ड्रेसलर यांनी म्हटलंय. ठीक आहे, आपण आपले सामाजिक जीवन समाजात राहून व्यतीत करतो, बरोबर. त्याचवेळी काय होतं, समाजातल्या इतर व्यक्ती असतील, समूह असेल, ठीक आहे, संस्था असेल, मंडळ असेल, यांच्याशी नेहमी संपर्क येतो, बरोबर. याच्यातून काय होतं, याच्यातून सामाजिक संबंधाबरोबर सामाजिक क्रिया आणि सामाजिक आंतरक्रिया उदयाला येतात, बरोबर. ओके, उदाहरणार्थ बघा, उदाहरणार्थ की आपण सकाळी सकाळी आपल्या कुठल्या तरी कामासाठी बाहेर पडतो, बरोबर. आपण बसनं जातो, ट्रेननं जातो, ओके. मग आपण आपला पास असेल, तिकीट असेल काढतो, शिल्लक राहिलेले पैसे आपण मागून घेतो, ओके, अशा प्रकारे. त्याच्यानंतर शिक्षक असतात वर्गामध्ये, प्रश्नांना उत्तरं देतो, अभ्यासक्रमातल्या शंका विचारतो. मग या एक प्रकारच्या सामाजिक आंतरक्रिया आहेत. एक व्यक्ती अगर समूह दुसऱ्या व्यक्ती अगर समूहाच्या संपर्कात आल्यानंतर त्यांच्यामध्ये काय होतं, अर्थपूर्ण संवाद निर्माण होतो. ठीक आहे, अर्थपूर्ण संवाद निर्माण होतो. लक्षात आलं? तर या अर्थपूर्ण संवादाचा जो उद्देश आहे, व्यक् समूहातील व्यक्तींना अर्थपूर्ण संवादातून काय होतं, सामाजिक आंतरक्रिया आहेत ना, त्यांचा उदय होतो. ओके, स्पर्धा व संघर्ष, स्पर्धा आणि संघर्ष या विघटनात्मक सामाजिक आंतरक्रिया आहेत. लक्षात ठेवा, विघटनात्मक सामाजिक आंतरक्रिया आहेत. ओके, त्याच्यानंतर याला I am P करा, याच्यावरती क्वेश्चन बनवू शकतो. समायोजन सामिलीकरण आणि सहकार या संघटनात्मक सामाजिक आंतरक्रिया आहेत. तुम्हाला संघटनात्मक आणि विघटनात्मक दोन्हीवरती क्वेश्चन बनवू शकतो. ठीक आहे, यांना सामाजिक प्रक्रिया सुद्धा म्हणतात. समाजशास्त्रामध्ये अशा सामाजिक क्रिया, आंतरक्रियाची कारणं, सामाजिक आंतरक्रियाचे वैशिष्ट्य, सामाजिक आंतरक्रियांचे प्रकार, सामाजिक आंतरक्रियाचे परिणाम या सगळ्यांचा शास्त्रीय दृष्टिकोनातून काय केला जातो, अभ्यास केला जातो. तर इथं आपले क्वेश्चन बनू शकतात. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर स्टडी ऑफ सोशल ग्रुप, सामाजिक समूहांचा अभ्यास. बघा इथं आपल्याला बघायचं आहे स्टडी ऑफ सोशल ग्रुप्स किंवा सामाजिक समूहांचा अभ्यास. इथं जर आपण बघितलं तर व्यक्ती व्यक्तीमधील पारस्परिक क्रिया, बघा व्यक्ती व्यक्तीमध्ये पारस्परिक क्रिया, ठीक आहे, व्यक्ती व्यक्तीमधील पारस्परिक क्रिया व आंतरक्रिया, ठीक आहे, यांच्यामधून काय होत असते, पारस्परिक क्रिया आणि आंतरक्रिया व्यक्ती व्यक्तीमधल्या, याच्यामधून निर्मिती होते समूहांची. ठीक आहे, याच्यामधून समूहांची निर्मिती होते. प्रत्येक समाजामध्ये लहान मोठे समूह असतात. ज्यावेळी किमान दोन किंवा दोन पेक्षा अधिक व्यक्तींच्या मध्ये जर स्थिर स्वरूपाचे सामाजिक संबंध निर्माण होतात त्यावेळी सामाजिक समूहाची निर्मिती होते. कुटुंब, मित्र, शाळा, शेजारी, खेडे, बरोबर, तर शहर असेल, राज्य, देश इत्यादी सामाजिक समूह आहेत. सगळे समूह एकमेकांशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष संबंधित असतात. ओके, प्रत्येक व्यक्तीच्या जीवनात सामाजिक समूहांना अत्यंत महत्त्वाचं स्थान पण असतं. कारण का, व्यक्तीची जडणघडण कशामध्ये होते, समूहातच होते. एखादा समूह तुम्हाला अभ्यासायचा आहे तर तुम्ही काय कराल, त्या समूहाची रचना, कार्यपद्धत, विचारधारा, जीवन पद्धत, धर्म, व्यवसाय या पैलूंचा अभ्यास करा की नाही, बरोबर. उदाहरणार्थ खेडे हा समस्या, खेडे जर तुम्ही समूह निवडला, खेडे, ठीक आहे, ओके. भारतीय समाजशास्त्राचे जनक कोण आहेत? भारत क्वेश्चन विचारला जातो, भारतीय समाजशास्त्राचे जनक, भारतीय म्हटलंय जी एस घुरे यांनी कर्नाटकातील रामपुरा खेड्याचा अभ्यास केला. ओके, त्याच्यानंतर डॉक्टर सी एस दुबे यांनी आंध्र प्रदेशातील हैदराबाद जवळच्या शामीरपेठ खेड्याचा अभ्यास केला. ओके, मग समाजशास्त्रामध्ये सामाजिक समूहांचं स्वरूप, समूहांचे प्रकार, समूहांची कार्य, समूहांचं महत्व, समूहांची वैशिष्ट्ये या सगळ्या दृष्टिकोनातून अभ्यास केला जातो. आदिवासी, ग्रामीण, नागरी, त्याच्यातील लहान लहान समूहांचा अभ्यास केला जातो. बघा, एक समाजशास्त्रज्ञ होते, त्यांचं नाव आहे के एस हटन. ओके, यांनी नागा जमात, त्याच्यानंतर घुरे यांनी महादेव कोळी, चापेकर यांनी सह्याद्रीवरील ठाकूर अशा विविध आदिवासी समूहांचा अभ्यास केलाय. इरावती कर्वेंवरती पण तुम्हाला क्वेश्चन विचारला जातो. इरावती कर्वे, इरावती कर्वे यांनी हिंदू समाज एक अन्वयार्थ, हिंदू समाज एक अन्वयार्थ, ओके, अशा प्रकारे त्यांनी काय केलेलं आहे, अ ग्रामीण शहरी जीवन पद्धतीवर आधारित समूहांचा अभ्यास केलेला आहे. ठीक आहे, ओके, तर इथं तुम्हाला अ कर्वे साहेब सॉरी घुरे साहेब असतील, हटन असतील, त्याच्यानंतर वॉर्नर असतील, विठ्ठल रामजी शिंदे असतील, बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्यावरती क्वेश्चन बनवू शकतात. तर संपूर्ण मानव एक समूह आहे असं गृहीत धरून अखिल मानवी समाजाचा एकत्रित अभ्यास काही समाजशास्त्रज्ञांनी केलेला आहे. ओके, अग समाजशास्त्राचे जनक आपण कोणाला म्हणतो? ऑगस्ट कॉम्ट त्यांना म्हणतो. यांच्यावरती पण क्वेश्चन येतो तुम्हाला, ऑगस्ट कॉम्ट. ठीक आहे, ओके, तर यांनी मानवाच्या प्रगतीच्या अवस्था, वेस्टरमार्क यांनी मानवी विवाह संस्थेचा इतिहास, मॅक्स वेबर यांनी धर्मभावना आणि धार्मिक प्रगती, एमिल दुर्खीम यांनी आत्महत्या, कार्ल मार्क्स यांनी भांडवलवाद, अर्नॉल्ड टॉयन्बी यांनी संस्कृतीचा विकास आणि ऱ्हास, जेम्स फ्रेझर यांनी धर्म आणि जादू यांचा अभ्यास केलेला आहे. तुम्हाला जोड्या लावामध्ये विचारला जाऊ शकतं. याच्यामध्ये तुम्ही मॅक्स वेबर लक्षात ठेवा, एमिल दुर्खीम लक्षात ठेवा, ऑगस्ट कॉम्ट लक्षात ठेवा. Okay, clear. बघा, विद्यार्थ्यांना वाटतं की खूप सारं कंटेंट दिलं जातंय, पण तुम्ही गट अ गट ब साठी एक्झाम देताय, एवढं सोपं नाहीये की तुम्हाला अकरावी बारावीची पुस्तकं वाचून लगेचच तुमचा सिलेबस जो आहे तो इथं कव्हर होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे सामाजिक संबंधांचा अभ्यास. हे बऱ्यापैकी मी पाठीमागं पण कंप्लीट केलेलं आहे. तर समा सामाजिक समूहाप्रमाणे सामाजिक संस्थांना मानवी जीवनामध्ये महत्वाचं स्थान आहे, बरोबर. जितकं समूहांना स्थान आहे तितकं संस्थांना पण स्थान आहे. ओके, मानवी जीवन संस्था प्रणित असतं, लक्षात घ्या. मानवी जीवनातल्या सगळ्या प्रकारच्या वर्तनावर सामाजिक संस्था ज्या असतात ना, तर या सामाजिक संस्थांचं नियंत्रण असतं. ठीक आहे, एक किंवा अनेक कार्याच्या भोवती परस्परात रचला गेलेल्या आणि गोवल्या गेलेल्या सामाजिक नियमनांचा सामाजिक नियमनांचा समुच्चय म्हणजे सामाजिक संस्था. लोकरूढी, लोकनीती आणि कायदे मी तुम्हाला शिकवले, पाठीमागे एक सेशन मी अपलोड केलं होतं, बरोबर. तर अशी सामाजिक संस्थेची व्याख्या कोणी केलेली आहे? किंग्सली डेव्हिस यांनी केली, आपण बघितलं होतं, बरोबर. सामाजिक संस्था मानवाच्या एक किंवा अनेक कार्यांची, मूलभूत गरजांची पूर्तता करतात. ओके, सामाजिक नियम असतात, सोशल नॉर्म्स असतात, बरोबर. व्यक्ती व्यक्तीचं जे वर्तन आहे तर त्या वर्तनावर आळा घालणारे अमूर्त आदर्श सामाजिक नियम किंवा निर्बंध म्हणजे सामाजिक नियमने. ओके, कुटुंब संस्था प्रजोत्पादन करतात, संगोपन करतात, संवर्धनाचं कार्य करतात, पण कुटुंब संस्थेला पण नियम आहेत की नाही? आहेत. ओके, आई वडिलांच्या आज्ञांचं पालन मुलांनी केलं पाहिजे. दुसरं उदाहरण आहे विवाह संस्थेचं.